जावाय आल्यात. हा, जावायांना काही मास वय. जावाय, अ जावाय, जावाई शिरड सांभाळायला लागल्या तोय.
जावायला.
तर नाना आलेत, नानांनी शिरड आणलेली आहेत.
खेडच्या जावायला शेरड सांभाळायला लावल्या.
न- जावायला शिरड सांभाळायला. तांबडी बघ, तांबडी पुढे गेली तांबडी. शिवा धर की तिला.
आत्ती तिकडे गेली धरकी तिला.
काय लेका, पुण्याच्या माणसांना साधी ग- शिरड गावत नाही ती. शिरड पुण्याच्या माणसांना गावत नाही ती. धरली. अरे वाघ आहे का कोण आहे? वाघ आहे वाघ, पण शेपटा वाचून गेलाय. ठाणे वाघ. नाना, ओ नाना,
करड कुठं बांधायचं?
शिवा कुठे गेला रे? हा सोम,
ती ती नाही धरायची, ती दोन धरायचं.
हा ना, पकडायला का?
ती वैद वैदवाडी तिकडे पाठवा.
हो नाना. सोम आण.
तिला धर रे.
हे इथं साप निघलेला ना त्या दिवशी कुठं?
पुढे की बाहेर आया.
या लाकडाच्या इथं होय.
काय आदत घरचाच कोंड.
घरचा खोंड आहे आदत.
आदत.
याला कधी ब ब सायकलच्या चाकाची ग- गाडी बनवायची आपल्याला तर रविवारी सायकल दोन आहेत आमच्याकडं, दोन चार खोंड आहे ती असली.
रविवारी. फुल करंट आहे.
त्याला
फुल करंट मधला आहे आदत.
अय गाड्या, एकट्याला कोणी हात लावला ना तर कान हाणी.
अहो नाना, पोरं खेळते ती.
दुसरं नाही ना काय करायचं.
ए बाब्या, शेपाट नको ओढत जाऊ. शेपाट ओढलं की ढंडाळत्यात. या की राव जावाय. अयो, काय लका?
बंद बंद कर.
गप्प आहे, फोन बंद पडत.
ए अरे.
बंद कर, बंद कर लवकर.
ए गप्प.
काय काय शिवा, मामाला मामाचा मामाने लहानपणी तुला खांद्यावनी खाली ठेवलं.
मामाला कळत नाही टायमिंग कुठला काय कुठला, उठलं सुटले की व्हिडिओ काढायचं.
खांद्यावरनी खाली ठेवला नव्हता लहान.
तिथं बी मासं पकडायला आलाय, तिथे बी बसल्या बसल्या दोन व्हिडिओ बनवल्यात.
अहो, तुम्हाला व्हायरल करतात की, कशाला टेन्शन घेताय?
हं?
काढू द्या इन्स्टा.
ए आपलं सांगा आता तर ती सर्जन बिरजा ते आपला को- ब- डोन कुठे? सर्किट नाना कुठे? सर्किट नाना.
नानांचा घरचा तेजा.
नाना नाना लपत्यात. सर्किट नाना.
आपल्या कुत्रीची त्यांना उघडा.
थांबते.